नवीनच वेगळं काहीतरी पाहून आपल्या आजूबाजूच्या परिसरामधून त्यावेळेला नवीन प्रतिकृती आश्चर्य दाखवण्याचा प्रयत्न आपण स्पर्धेचा मिटबावने केला. यावर्षी काय वेगळं आहे याची चर्चा प्रेक्षकांमध्ये चालली आहे आणि तीच चर्चा प्रेक्षक करतायत. तुमची प्रतीक्षा जास्त वेळ लागणार नाहीये. काही क्षणातच, काही क्षणात हा इव्हेंट तुमच्या समोर सादर होईल. भाईजी नरे साहेब, प्रतिष्ठानचे अध्यक्ष शैलेशजी लोके साहेब, तुम्हाला खरोखर मनापासून धन्यवाद देतो. क्रिकेटचा महोत्सव तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मिठबाववासियांच्या महाराष्ट्राच्या
या स्पर्धेला येऊन लावण्याचा पूर्ण जन्म त्यांनी नरेश साहेबांची केली आणि त्यातल्या त्यात शैलेश लोके यांना लाडाने ते प्रेमाने शैलू बोलतात आणि खऱ्या अर्थाने त्यांचं ते प्रेम शैलेश लोके यांच्या प्रती उजागर त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून केलंय. आता आपण हा संपूर्ण ढोल ताशा पथक आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर इथे येतोय. त्यानंतर दोन्ही टीम तिथे लाईन अप करतील रेड कार्पेटच्या अगदी आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या जवळ. श्री पवार लोके मॅडम या तिथे उपस्थित आहेत. या ओनर आहेत RR 11 डोंबिवलीच्या. दुसऱ्या बाजूला अजित कदम एके हे ओनर आहेत एके स्पोर्ट्सचे. एके स्पोर्ट्स वडवणे विरुद्ध RR 11 Dombivli असा अंतिम सामना तुमच्या भेटीला येईल. तो प्रवासाचा थकवा आतापर्यंत गेले 5 रात्र जो घाम गाळला या खेळाडूंनी, अखेर हे दोन संघ या स्पर्धेच्या फायनल मध्ये दाखल होत आहेत. अगदी अंतिम टप्प्यामध्ये आपण आता जाऊन पोहोचलेलो आहे. अप्रतिम असं आयोजन. भाई नरे, शैलेश लोके आणि संपूर्ण श्री रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावच्या वतीने आपल्या समोर स्पर्धा आली आहे. सातवं पर्व आहे. सातवं पर्व यात सर्व अंतिम टप्प्यामध्ये आपण इथे आलेलो आहोत.
शान आणि मान उंचावणारे क्रिकेट टुर्नामेंट शैलेशजी लोके साहेब, भाईजी नरे साहेब यांच्या संकल्पनेमधून होऊ घातलेला क्रिकेटचा रणसंग्राम मिठबाववासियांसाठी ही स्पर्धाच नाही तर हा महोत्सव आहे. 5 रात्रीमध्ये.
धाडस तेच दाखवतात ज्यांच्यामध्ये आत्मविश्वास असतो. आत्मविश्वासाने केलेल्या कोणत्याही कार्याला संकटाची भीती नसते.
मागे करता मागे राहून कार्यकर्ता म्हणून त्यांचा प्रभाव हे अगदी रामेश्वर प्रतिष्ठान चषकाची सेवा शैलेश लोके प्रतिष्ठानच्या माध्यमातून या स्पर्धेचा
सध्याचा ट्रेंड आहे, सध्या ज्याची सातत्याने चर्चा चालू आहे, तो इव्हेंट तुमच्या नजरेसमोर येईल आणि त्याला सुरुवात झाली आहे. दोन्ही टीमचे खेळाडू, आमचे स्पर्धेचे आयोजक शैलेशजी लोके, भाईजी नरे साहेब, स्वामी लोके मॅडम, पाठक साहेब, मंगेश पारकर, भाईजी नरे साहेब, संदीपजी साडम साहेब आणि इतर सर्व सहकारी. मेगा स्क्रीन वरती आपण पाहतोय शैलेशजी लोके साहेबांना, ज्यांनी या स्पर्धेसाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. खर तर कोणताही इव्हेंट म्हटला तर तो एकाने संपन्न होत नाही, एकत्र आले कोणीतरी पुढे व्हावं लागतं आणि त्यासाठी पहिलं पाऊल शैलेशजी लोके आणि भाईजी नरे साहेबांनी टाकलं आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवत प्रतिष्ठानच्या सर्व सहकार्यांनी दिलेली साथ आणि त्याच साथीमुळे हा मोठा इव्हेंट तुमच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर येतोय.
इथूनही तुम्ही पाहताय शैलेश लोके अजूनही हा संपूर्ण जो तामझाम आहे तो योग्य झालाय का याच्याविषयी ती चर्चा सुरू आहे. स्वामी लोके त्यांना पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अजूनही त्यांचं लक्ष खेळाडूंवर आहे आणि खेळाडूंना पुढे जाण्यास त्यांनी सांगितलंय. संघासू राजा भीम तिथे उपस्थित आहेत आणि आता एक संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. बरोबर कॅमेऱ्याच्या डाव्या बाजूने संघ AK sports Varavade टीमचे मालक आहेत अजित कदम आणि त्यानंतर आता संघ दाखल होईल RR Dombivli, Krishna Satpute, Ejaz Qureshi, Vijay Pawale, Raju Paldi, Bhushan Bhole. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय बंटी बद्रिके, जेडी ओमी केनी, अक्षय पवार, सूरज पाटील, सूरज केने, योगेश भालेकर, साहिल लोंगले, हे सर्व खेळाडू, हिमांशू पाटील, हे सर्व खेळाडू मैदान.
दोन्ही संघांचे खेळाडू मैदानामध्ये प्रवेश करतायत. नाणेफेकी होणार. RR 11 Dombivli, AK sport Varavade cricket.
Chhava ही प्रतिकृती सध्या तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहताय.
हॅलो, थोडा वेळ थांबा.
स्वराज्य रक्षक शंभू राजा धर्मवीर स्वाभिमानी, स्वराज्य रक्षक शंभू राजा धर्मवीर स्वाभिमानी, शक्तिशाली महापराक्रमी, शिवपुत्र योद्धा खानदानी, स्वराज्याच्या शत्रूला भिडला.
हॅलो.
स्वाभिमानी स्वराज्य रक्षक शंभू राजा धर्मवीर स्वाभिमानी शक्तिशाली महापराक्रमी शिवपुत्र योद्धा खानदानी. स्वराज्याच्या शत्रूला भिडला शूर छावा शिवरायांचा, यवनाच्या जाळ्यात अडकला फाडला दगडा सिंहाचा. कवी कलशा सांग, कवी कलशा सांग किती झाले शंभूवर वार, कवी कलशा सांग किती झाले शंभूवर वार. जखमेवरच्या मिठाने थांबली का रक्ताची धार, जखमेवरच्या मिठाने थांबली का रक्ताची धार. हाल करून काढले डोळे, हाल करून काढले डोळे, औरंग्यापुढे नाही झुकला. फाटली जरी जीभ राजांची, फाटली जरी जीभ राजांची, लाचार होऊन नाही विकला. औरंग्याने शंभूच्या शरीराचे, औरंग्याने शंभूच्या शरीराचे किती तुकडे तुकडे केले. राजाने सोसल्या वेदना, राजाने सोसल्या वेदना, मृत्यूच्या डोळ्यात पाणी आले. रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा आहे, रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा आहे हिशोब इतिहासाच्या पानापानात. रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा आहे हिशोब इतिहासाच्या पानापानात. शिवबांचा तो जखमी छावा, शिवबांचा तो जखमी छावा आजही जिवंत आहे आमच्या मनात, आजही जिवंत आहे आमच्या मनात. बोला छत्रपती संभाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की बोला जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
की
जय.
रामेश्वर प्रतिष्ठानचा
विजय असो,
रामेश्वर प्रतिष्ठानचा.
विजय असो. आताच्या पिढीला झुकेगा नाही हे जर शिकवायचं असेल तर पुष्पा नाही, हा छावा दाखवा. आणि हा छावा तुमच्या स्क्रीनवर आहे. ते शेवटचे 40 दिवस 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांना गद्दारीने पकडून औरंगजेबासमोर उभं केलं गेलं. स्वराज्याचा राजा बेड्या ठोकलेल्या अवस्थेत उभा होता, पण डोळ्यात थोडीशीही भीती नव्हती. तेथे फक्त अभिमान होता. औरंगजेबाने सांगितलं, माझा धर्म कबूल कर. औरंगजेबाने सांगितलं, माझा धर्म कबूल कर, नाही त्यासारखं ठाम उत्तर दिलं, मृत्यू 100दा स्वीकारेल पण धर्म नाही सोडणार. हे ऐकताना औरंगजेबाने निर्णय घेतला, मृत्यूदंड. मग हळूहळू तो छळ आणि तो तडफडाहट तिथे सुरू झाली आणि मग सुरू झाले ते 40 दिवस. पहिल्या दिवशी जीभ कापली, रक्ताच्या धारांनी माती लाल झाली. दुसऱ्या दिवशी डोळ्यांमध्ये गरम सळई. मग महाराज शांत, राहत असताना फक्त उद्गारले, हर हर महादेव. तिसऱ्या दिवशी हात पाय छाटले, शरीर तुटलं पण आत्मा नाही. चौथ्या दिवशी अंगावर खेळ ठोकले, वास ओरबाडलं. स्वतःच्या प्रत्येक थेंबातून महाराज फक्त म्हणाले, स्वराज्य, शिवराय, हर हर महादेव. छळाच्या 40 दिवसानंतर नरकही लाजला असेल, पण संभाजी महाराज उठत नव्हते, झुकत नव्हते. त्यांच्या डोळ्यात अजूनही स्वाभिमान होता. अखेर 40 दिवसांनी त्या निर्घृण छळानंतर संभाजी महाराज जिवंत होते. मग ते ओळखू येत नव्हते. शरीर तुकड्या तुकड्यांमध्ये गळ्यात छाटण्यात आला. अंगावर तुकडे तुकडे करून भीमा नदीच्या पात्रात फेकून देण्यात आले. पण तुकड्यांमधूनही महाराष्ट्र गरजला, राजे तुम्ही जिंकला. आजही त्या रक्तानं माती सुगंधित आहे. आजही त्या वेतांनी महाराष्ट्राचं मन गहिवरतं आणि आजही ते शब्द काळजात घुमतात. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभूराजा था.
छत्रपती संभाजी महाराज की. आता मात्र असाच तो तेरी सारी है, हाथी घोड़े तलवारी फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे. वाकड्या तिकड्या बाबरीचा हिरवा हिरवा पाला, झुकेगा नहीं साला. बघा सगळ्यांनी एकदा, धावा धावा धावा. रामेश्वर प्रतिष्ठान मिठबाव की. चला सगळ्यांनी आपापले मोबाईल सगळ्यांना विनंतीच्या माध्यमातून रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावच्या आजची मेगा फायनलचा सोहळा तुम्हाला पाहायला मिळेल. फ्लॅश लाईट ऑन झाली आहे. त्यामधील सगळ्यात मोठा विहंगम सोहळा तुम्ही बघताय. ग्रीन पार्क स्टेडियममध्ये लेफ्ट राईट लेफ्ट राईट. रामेश्वर प्रतिष्ठान मिठबाव, शैलेशजी डोके साहेब, भाईजी नरे साहेब, मनापासून चालू रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावला छत्रपती संभाजी महाराज की. हर हर. सगळे प्रेक्षक तयार आहेत, मान्यवर तयार आहेत, खेळाडू तयार झालेत. चला Rameshwar Pratishthan Mithbav 5, Rameshwar Pratishthan Mithbav 4, Rameshwar Pratishthan Mithbav 3, Rameshwar Pratishthan Mithbav 2, Rameshwar Pratishthan Mithbav 1. Let's play. चला एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूयात. मेगा फायनलचा थरार, पहिलं षटक, पहिला बॉल. चांगला बॉल इथे ड्राईव्ह केलाय. योगेश पेनकर स्ट्रायकिंग येईल आहे आणि त्या दरम्यान जर पाहिलं तर एक धाव आली आहे. एकने धावसंख्येचं खातं ओपन केलंय योगेश पेनकर यांनी, जे पेशाने एक इंजिनियर आहेत. खातं ओपन झालंय एक.
एक एक पाऊल महत्वाचे आहे, एक एक धाव महत्वाची आहे. त्याचमुळे पहिल्याच बॉलवर ड्राईव्ह करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला होता. बॅटच्या आउटसाईड दोन बॉल बॅकवर्ड पॉईंटला कव्हर अप झाला, तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट झाली. स्ट्रायकर एंडला इजाज कुरेशी, एक चांगलं कॉम्बिनेशन दोन फलंदाज. हिमांशू पाटील दुसरा बॉल घेऊन बॉलिंग ट्रॅकवर.
अकोटपाचा बॉल समोर खेळायचा क्षेत्ररक्षक आहे मिडॉनला, चेंडूला थांबवलंय, धाव निघणार नाहीये. इजाज कुरेशी
आपलं आव्हान तगडच ठेवतोय.
यावेळेला काहीतरी वेगळं करायचंय. बॅट अल्टी पलटी केली आहे, रिव्हर्सचा फटका खेळण्याचं धाडस. योगेश पेनकर आउट झालेत. LBW leg before wicket. यष्टीरक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या दरम्यान जर पाहिलं तर एक विकेट आली आहे. बंटी बद्रिके नवीन फलंदाज मैदानामध्ये चालले आहेत. God of tennis cricket Krishna Laxman Satpute. चला एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया कृष्णा याच्यासाठी. ग्रीन पार्क स्टेडियम मध्ये आलाय क्रिकेटचा देव, टेनिस क्रिकेटचा कृष्णा लक्ष्मण सातपुते.
आई वडील तुमचं फक्त नाव ठेवतात, ते लोकप्रिय करणं तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे आणि तेच कर्तृत्व मागच्या कित्येक दशकांपासून कृष्णा सातपुतेचं पाहायला मिळते. त्याचमुळे ज्या मला मिळाला कृष्णा मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या 2 गडी बाद 1.
पुढे जात बॅटे शॉट खेळलाय, चेंडूला थांबवलंय, मिडऑफला चौकार तर रोखलाय, परतवून लावलाय. फटक्यामध्ये ताकद होती प्रचंड. खातं ओपन केलंय.
त्याचमुळे आतापर्यंत एक क्षेत्र त्याने राखून ठेवलेलं आहे. ड्राईव्ह केलाय जेडी, वेगानं बॉलवर पोहोचतोय तोपर्यंत एक वेगवान
जयदीप जेडी तयार झालेत.
शारदाबाई गडी बाद जयदीप अराउंड the wicket नाही लेफ्टी बॅटरसाठी. ड्राईव्ह केलंय, गॅप मोठा आहे, क्षेत्ररक्षक स्वीपर कव्हरचा बॉलवर पोहोचेल तोपर्यंत सिंगल कंप्लीट, डबल कंप्लीट, प्रयत्न अजून चालू आहे. बॉल आत ढकललाय, तिसऱ्या धावासाठी पलटले. कृष्णाला हवी आहे तिसरी धाव, पण इजाजत नको आहे, त्याचमुळे आता ही 2 धावाच मोजल्या जातील. धावसंख्या पोहोचते,
असताना देखील चांगला खेळ दाखवावा लागेल. यावेळेला स्लॉट मध्ये आणि चेंडूला खेळले, गॅप मध्ये खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आलेत कव्हरला, चेंडूला स्टॉप केलंय, थांबवलंय. झेल टिपण्यापेक्षा चेंडूला अडवण्यामध्ये धन्यता मानली आहे. टीमची धावसंख्या फलकावरती मात्र
कळ संपलेला आहे. धावसंख्या 8, 1 गडी बाद. नेक्स्ट बॉल जयदीप. यावेळेस स्वीप करायचा प्रयत्न जरूर होता, बॉल पोहोचतोय फॉरवर्ड स्क्वेअर लेगला, क्षेत्ररक्षक थोडंसं गडबडलं पण तरी देखील चालत चालत एक धाव पूर्ण केली. धावसंख्या 1 पुढे सरकून पोहोचते आता 9 धावा, 1 गडी बाद.
थोडी आज ग्रीन पार्क स्टेडियम मध्ये पाहायला मिळते. कृष्णा तयार, जेडी तयार. डबल क्रॉस होत जो पॅटर्न शॉट आहे कृष्णा सातपुते यांचा स्लॉग स्वीप तो करण्याचा इथे प्रयत्न करत असताना आपण पाहिलंय कृष्णा यांना मात्र यामध्ये यश आलं नाहीये. कधी कधी तुमचं बलस्थान देखील तुमचा घात करतं. यावेळेला डॉट बॉल घेतलाय. जेडी यांच्याकडे चांगली ॲक्युरसी आहे आणि पहिल्या षटकामध्ये त्यांनी दबाव देखील निर्माण केला. पहिल्या षटकात
खरं तर एके स्पोर्ट्स या संघाकडे आहे हिमांशू आणि जेडी, पण आता पाहूया हे कॉम्बिनेशन या दोन फलंदाजांना रोखेल का, ज्या A1 जोडीला आपण सातत्यानं गेल्या कित्येक वर्षांपासून एका संघात वेगवेगळ्या मैदानात खेळताना पाहिलंय. कृष्णा स्ट्रायकर एंडला पुढे आले, बॅटच्या आउटसाइड बॉल गॅप मधून मागे गलीमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा पाहायला मिळते. टाळ्यांचा गजर होतोय चांगल्या क्षेत्ररक्षणासाठी. फक्त मिळते एकच धाव. धाव
जमिनीची मदत घेतली आहे, चेंडू कव्हर्सला चाललाय. दरम्यानच्या कालावधीमध्ये आले तर मैदानामध्ये 2 धावा. इजाज कुरेशीच्या बाट मधून टीमची धावसंख्या 1 आउट.
त्यांनी एक यशस्वी षटक हाताळलं होतं. हिमांशू पाटील बॉलिंग मार्कवर पाहायला मिळत आहेत. पंचांच्या डावीकडून स्टार्ट घेत आहेत राईट बॅटरसाठी. फुल टॉस होता, ड्राईव्ह केलाय. बॅट्सविंग तर प्रचंड वेगानं त्यांची पाहायला मिळाले, पण कनेक्शन तितकंसं प्रॉमिसिंग नव्हतं. बॉल काऊ कॉर्नरला अडवला जाईल तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट आणि
पुन्हा एकदा इथे आडवी बॅट केली आहे, स्विच हिट करण्याचा प्रयत्न आणि त्या दरम्यान एक जबरदस्त फटका डीप कॉर्पोरेट मॉडेल यांच्या बाहेर. रामेश्वर प्रतिष्ठान Mithbav चौकार.
संख्या पोहोचते आता 17. ड्राईव्ह केला इनसाइड आउट, क्षेत्ररक्षक आहेत. वाईड ऑफ लॉंग ऑफचे पोहोचतील बॉलवर एक सिंगल कंप्लीट आणि लगेच आखोई आखोमी इशारा. एका धावेला 2 मध्ये आणि 2 धावांना 3 मध्ये कंप्लीट केलंय. यालाच म्हणतात डेडिकेशन टुवर्ड्स क्रिकेट. चांगली रनिंग बिटवीन
गोलंदाज तयार झालेत. शबल क्रॉस होत, मोठा फटका टोलवायचा मनोमन इरादा इथे फसलाय. कृष्णा सातपुते चाचपडतायत, संघर्ष करतायत धावांसाठी, कारण समोरून होते कडवट गोलंदाजी हिमांशू यांची.
Himanshu left arm wicket, lefty बॅटरसाठी जागा बनवून खेळायचं होतं, पण काय ब्लॉक हॉल डिलिव्हरी गोलंदाज हिमांशू पाटीलची आणि त्या ठिकाणी त्रस्त झाला इजाज कुरेशी. येतोय डॉट बॉल.
छोड देते हैं, तुम्हाला मेहनत करावी लागेल. लक्ष निश्चित असेल तर वाटचाल करण्यामध्ये कोणतेच अडथळे येत नाहीत आणि जरी अडथळे आले तरी त्याकडे लक्ष दिलं जात नाही. स्ट्रायकिंगला बॅटर तयार, गोलंदाज तयार. स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, बैठक शॉट इथे घुटणे टेकून फटका खेळला, मिड विकेट आली आहे. एक धाव एजाज कुरेशीच्या बाट मधून. त्या दरम्यान टीमची धावसंख्या फलकावरती लागली आहे. आतापर्यंत
झेल निसटला, त्यांना जीवनदान मिळालं. ज्या सातत्यानं ब्लॉक होल डिलिव्हरीज जयदीपच्या वतीनं हाताळल्या जातात, त्याचमुळे दुसरा पर्यायच नाहीये बॅकफुटला खाली घेण्याखेरीज इजाजकडे. त्याचमुळे एक सिंगल कंप्लीट केली. बॉल पोहोचतोय लॉंग ऑनला. एका धावेची होते वाढ, धावसंख्या 23
13 चेंडूचा त्यांनी सामना केलाय. कृष्णा खेळतात 4 वरती. यावेळेला उडवले आणि चेंडूला पाठवले बॉडीलाईनच्या बाहेर. कृष्णा लक्ष्मण सातपुते, कितीही आली वादळे तरीही नौका डुबणार नाही. वादळांची सवयच आहे मला, मी कधी थांबणार नाही. षटकार.
वर 30 रन्स ऑन बोर्ड. ऑप्शनच्या खूप जास्त बाहेरचा बॉल, शॉर्ट थर्ड मॅनला क्षेत्ररक्षक तैनात होते. बॉल मागे जातोय. दरम्यान पंचांचा निर्णय, वाईटची एक धाव मिळेल. एका धावेची वाढ, धावसंख्या पोहोचते ती म्हणजे बॉलिंग ट्रॅकवर जयदीप आणि फ्रीहिटच्या बॉलवर सुद्धा ते समर्पण दिसते मोठ्या फटक्यांचं, पण ती नाराजी सुद्धा आहे कृष्णाच्या चेहऱ्यावर. बॉल कनेक्ट होत नाहीये. लेग बायची एक धाव मिळते. धावसंख्या
लाईन आणि लेंथ पकडावी लागेल एके स्पोर्ट वरवडे क्रिकेट टीमच्या गोलंदाजांना, जे काम आतापर्यंत जेडीने केलंय.
यावेळेला उडवलाय, चेंडू हवेमध्ये आहे आणि चेंडू क्षेत्ररक्षकाच्या दिशेने पहा, स्वतःच्या बॉडीचं संतुलन राखलंय आणि त्या दरम्यान कृष्णा लक्ष्मण सातपुते आउट.
काय स्ट्रोक खेळला होता, जो त्यांचा पेटंट स्ट्रोक आहे, बॅटिंगला खाली घेऊन दोन्ही पाय जमिनीशी घट्ट करून तो स्ट्रोक ते खेळतात आणि अगदी सीमारेषेच्या अलीकडे तो झेल टिपला, बॉल कलेक्ट झाला. आपण 7070 स्पोर्ट्स वर रिप्लेमध्ये पाहतोय पुन्हा एकदा हेलिकॉप्टर स्ट्रोक, काय बॅकलिपचा वापर त्यांनी योग्य वेळी केला. नंतर कृष्णा पवार मैदानाच्या मध्ये पोहोचत आहेत. दोन धक्के आतापर्यंत बसले. कृष्णाकडून अपेक्षा होती, चांगला फटका त्यांनी खेळला होता, जवळपास तो षटकार होता, पण जबरदस्त क्षेत्ररक्षण मध्ये पाहायला मिळालं आणि हा दुसरा धक्का आता बसलेला आहे. योगेश पालेकर यावेळेस स्वीप केला बॉलला. अवघड काम आम्हाला जड जात नाही. बॉल जातोय लॉंग लेग सीमारेषा पार. 6 नंतर 4. Back in action Krishna Pawar.
Krishna Pawar चेंडू हवेत पाहायला मिळालाय, क्षेत्ररक्षक पोहोचेल का चेंडूपर्यंत? यावेळेला बॉलिंग नाहीये, दोन क्षेत्ररक्षकांच्या बरोबर मधोमध चेंडू पडलाय. निर्जन स्थळी चेंडूने प्रवेश केला आणि त्या दरम्यान मैदानामध्ये पळून पूर्ण केल्या गेल्या 3 धावा. दोघांची शेती आणि मिळून केली माती, शेती कमी आणि जोता जास्त झाली.
इनसाइड आउट पण टायमिंग जुळला नव्हता, बॅटचा फेस वर गेला होता आणि मग बॉल ते 3. स्ट्रायकरला फलंदाज रजत मुंडे. फुलटॉस ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक होते, बॉल सही झाला नाही. दरम्यान एक सिंगल कंप्लीट केली. धावसंख्या पोहोचते 51.
धावसंख्या फलकावरती लागली आहे. गोलंदाज तयार झाले योगेश. कृष्णा यांच्या बॅटमधून अजून एक फटका निघाला, क्षेत्ररक्षक आहे लॉंग ऑफला आली आहे विकेट, कृष्णा पवार आउट.
योगेश पवार यांचा छोटासा कॅमिओ फायदा देऊन गेला. RR 11 काय खेळलेत आणि एकंदरीत त्यांनी धावा मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या बॉलसाठी का होईना A1 पवन मैदानाच्या आतमध्ये पोहोचतायत. आतापर्यंत चांगला खेळ एकंदरीत गोलंदाजाचा होता, पण या षटकामध्ये योगेश मागा ठरला, पण त्यांनी विकेट शोध घेतला आणि मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या बॉलसाठी A1 Pawan striker एंडला.
पवन केने आलाय मैदानाच्या आतमध्ये. पवन आहे नंबर 1, मात्र तो खूप वेळाने मैदानामध्ये आलाय, म्हणजे प्रेक्षक देखील विचार करत असतील बॅटिंग लाईन किती मोठी आहे. पवन आता मात्र स्ट्रायकिंग एंडला तयार होईल. पवन, तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करावं लागेल.
51-4 गडी बाद, शेवटचा बॉल योगेश भालेकर. पवनची बॅट्सविंग अँगलचा यूज गोलंदाज योगेश भालेकरचा ओळखतो पवनच्या खेळाला आणि त्याचमुळे योगेश शेवटच्या बॉलवर धाव खाऊन गेला. 6 षटकं संपले, धावसंख्या 51.
आणि तिकीट क्रमांक 631, 631, 631, 631. फक्त 5 पर्यंत आकडे म्हटले जातील. 631, 5 पर्यंत आम्ही आकडे म्हणणार आहोत. तोपर्यंत आपण यायचं आहे. स्मार्ट वॉचचा विजेता असेल तोपर्यंत मंदार पुढची चिठ्ठी सुद्धा आपण काढूया, जी असेल पैठणीसाठी.
पाहिजे होता. ड्राईव्ह केलाय, मिडॉनला आहे फिल्डर, रनआउटची संधी आहे. डिरेक्ट हिट झाला तर चित्र वेगळं असतं, परंतु इथे योगेश सांगतोय स्ट्रायकर एंडला थ्रो करणं गरजेचं होतं. अखेर आणखीन एक धाव मिळते. दोन्ही फलंदाजांचं खातं उघडलंय. टीमची धावसंख्या 2 धाव. अप्रतिम आणि तेवढीच गोड झाली आहे सगळ्या प्रेक्षकांसाठी. बॅटच्या आतमधली कडा, फायटर जेट योगेश पेनकरच्या हातात बॉल विसावतोय. आणखीन एक डॉट बॉल
जाहीर होतोय. टॉवर फॅनचा विजेता भाग्यांक आहे 1290, 1290, 1290, 1290, 1290.
मध्ये 2 धावा एके स्पोर्ट्सच्या खात्यामध्ये. बंटी बद्रिके स्ट्रायकिंग एंडला. बंटीचा इथेही फटका फसतोय, इथेही धाव मिळणार नाही. Back to back dot ball येत आहेत. हे सलग 2 डॉट बॉल आता गोलंदाजीमध्ये राजू पालडीने टाकलेत. आणि राजू पालडीकडे हे स्टॉक बॉल आहेत. यॉर्करचा प्रयत्न तो सातत्याने करतो. आपण पाहतोय सावी लोके मॅडम सध्या आपल्या स्क्रीनवर, त्याचबरोबर राजेश्रीजी लोके पवार ज्यांचा संघ मैदानामध्ये खेळताना दिसतोय. आणि त्यातल्या त्यात Mithbavच्या या सगळ्याच कन्या या सामन्याचा आनंद घेत आहेत. शैलेशजी लोके यांची सुपुत्री तिथे पाहायला मिळते. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॉल सरळ चाललाय विकेट कीपरच्या हातामध्ये. दृश्य डोळ्यांचं पारणं फेडणारं ते दृश्य कौतुक व्हायला पाहिजे. सरपंच प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाई नरेश शैलेश लोके, संपूर्ण श्री रामेश्वर प्रतिष्ठान यांनी ती प्रतिकृती आपल्या समोर आणली. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तो उजागर करण्यात आला या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि दुसरं षटक सध्या प्रगतीपथावर आहे. ओव्हर the विकेटने आता गोलंदाजी केली जाईल. समोर असेल बंटी बद्रिके. 4 बॉलमध्ये एकच धाव त्याच्या खात्यामध्ये. कॉमेंट्री बॉक्समध्ये स्वागत करूया नक्कीच मालवणी समालोचक बादल चौधरी यांचं. पुढचा बॉल, हो ड्राईव्ह केलाय, चांगला ड्राईव्ह ते पाहायला मिळतोय. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला एक धाव तर मिळताना दिसेल. सिंगल. टीमच्या टोटल मध्ये धावा वाढतायत. धावा झाल्यात आतापर्यंत स्कोर बोर्डवर 4.
धन्यवाद कुणाल सर. दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर, धावसंख्या स्थिरावली 4 रन्सावर. पहिल्या षटकात टिचून गोलंदाजी, कंजूस जास्त महत्व असता. आणि हो बघा संकासूर.
पुढचा बॉल परत एक वेळा फुलर लेनचा बॉल नाही. बॅटिंग मध्ये आपण पाहतोय थोडस अपयश आलंय. ज्या पद्धतीने दुसऱ्या ओव्हरमध्ये धावसंख्या फक्त 4 आहे बादलजी स्कोर बोर्डवर.
एक खूप मोठो पाठलाग करतो असा. पहिली बॅटिंग करताना RR 11 Dombivli संघान धावा जमवले 51, 52चा टार्गेट.
आणि 4 धावा झाल्यात. परत एक वेळा थोडासा हेलिकॉप्टर स्टाईलने ऑन ड्राईव्ह दाखवलाय. बॉटम हँडचा खूप चांगला वापर. विजय पावल्याने बॉल थांबवलाय. 30
ही भूमी, ह्या ग्रीन पार्कचा मैदान गोलंदाजांवर जास्त प्रसन्न.
लेग कटरचा प्रयत्न, बॅकफूट पंच, डीप मध्ये फिल्डर आहे. एक्स्ट्रा कव्हर आणि स्वीपर कव्हरच्या गॅप मध्ये एजाज कुरेशी. थ्रो येतोय तोपर्यंत एक सिंगल तिथे मिळताना दिसेल. एकेरी धाव. टीमची धावसंख्या स्कोअर बोर्डवर 6 धावा.
दुसऱ्या षटकाची समाप्ती करणारा शेवटचा चेंडू. योगेशला बघा स्क्रीनवर, योगेश पेंडकर आणि ही ठसन दोन खेळाडूंमध्ये. आणि त्याचबरोबर कारण या घमासान युद्ध असा कुणाल सर, या जागेवरतून हरणा कोणाकच आवडायचा नाही.
बॉल हवेत आहे, प्रयत्न. ओ हो हो, काय प्रयत्न होता. प्रयत्न आवडला असेल तर टाळ्या काही हरकत आहे का? दुमदुमून टाका हे क्रीडांगण.
देशाच्या बाहेर त्या नावाची चर्चा तो प्रसन्न पाटील. आज त्याच्यातलाच काहीतरी करूचा लागतला. एक एक वरवडे संघासाठी इनसाइड आउट कव्हरच्या दिशेने ह्यो फटको तर सुंदर. दुसऱ्या धावेसाठी वळलेली पावला आणि दोन धावेनिशी धाव संख्या 17 रनचा भर, 17 फॉर 4. पाचव्या षटकाचा खेळ, प्रसन्न पाटील बॉलिंग मार्कवर. पहिला ती ज्याच्यासाठी वाजवली जाता त्याका सोडून बाकी सगळ्यांका ऐका घेता. चल चल पुढे, 3-3 वडे सूरजचो वैयक्तिक स्कोर. बॅटची कड आणि योगेश पेंडकर फायटर जेट घाऱ्या चेंडूच्या खाली. मॅन ऑफ the सिरीजच्या
घेतलेत विकी मुंबईकरच्या समोर राजू पालडी. ओव्हर चॉप केलाय, दिशा दिली गलीमध्ये, बॉलला आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न रजत मुंडेचा. धावा थांबवल्यात. नक्की टाळ्यांचा गजर होतोय. सपोर्ट चांगला आहे टीमला. आणि फटका तर नो डाऊट खूप चांगला होता. फक्त दिशा दिली होती, परंतु त्यानंतर देखील चांगल्या फिल्डिंगचा दर्जा रजतने दाखवलाय.
21 चेंडू 44 धावांची गरज. एकेका धावेसाठी संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष. पण ह्यो संघर्ष दोन सफलता आपल्या नावे.
राजीव पालडी बंटी बद्रिके टीमचा कॅप्टन आहे. वाईड यॉर्करचा प्रयत्न, अंपायर सांगतायत वाईड बॉल. लगेच कॅप्टनने DRS call केलाय.
महत्वाच्या क्षणी घेतलेलो ह्यो रिव्ह्यू आणि रिव्ह्यू लॉस्ट या मोठा नुकसान.
आडव्या बॅटने फटका चांगला आहे. डीप मध्ये फिल्डर आहे. एक धाव तिथे मिळताना दिसेल. एकेरी दुहेरी धावा येत आहेत, यांनी काहीच फरक पडणार नाहीये. टीम RR 11 डोंबिवलीला राजेश्री पवार लोके मॅडम नक्की खुश असतील ज्या पद्धतीने आतापर्यंत सामना इथे सुरू आहे. त्यातल्या त्यात सामी लोके यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल आहे प्रत्येकाचा. अजित कदम यांचं देखील मी कौतुक करेन. त्यांचाही संघ फायनल मध्ये पोहोचलाय आणि इथपर्यंत पोहोचणं खरोखर सोपं नाहीये. 16 टीम, 4 रात्रीची तपश्चर्या, 5व्या रात्रीमध्ये पोहोचणं, फायनलचं तिकीट मिळवणं, सेमीफायनल 8-8 षटकांचे खेळणं आणि त्याच्यानंतर final match मध्ये टार्गेट आहे या ओव्हरचा.
बॉल एक्स्ट्रा कव्हरला, डीप मध्ये फिल्डर आहे, परत एक वेळा डिस्टन्स नाहीये. चांगला झेल सध्या त्यांच्या डगआउट मध्ये आणि मुख्य व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रतिस्पर्धी संघाचो सेनापती नायक कर्णधार बंटी बद्रिके माघारी परतलो. 4 रन्सावर संघाचो एक सूरज अस्ताक गेलो, पण आज मैदानावर सूरजला खिंड लढवची लागतली. ज्याप्रमाणे बाजी प्रभू देशपांडेंनी खिंड लढवली, अगदी तशीच ग्रीन पार्क मैदानावर आखूड टप्प्याचो चेंडू स्टिअर केलो, बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने फिल्डर चेंडूच्या मागे दुसऱ्या धावेसाठी वळलेली पावलं आणि 2 धावेनिशी धावसंख्या 13 रन्सावर.
चांगला खेळ, चांगला फटका, बाव.
मेहनत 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 करणं खूप गरजेचं असा. एके स्पोर्ट वरवडे संघाकडून मेहनतीची अपेक्षा, पण उडालो कारंजो, फुटलेली पाईपलाईन बंबई या भाषेत.